निळा झेंडा प्रकरणी बेरूळा येथील बौद्ध बांधवांची राज्यपालाकडे धाव, शासनाच्या विविध विभागाकडे न्यायाची केली मागणी. वसमत विधानसभेतील बेरुळा गावामधील बौद्ध बांधव निळा झेंडा प्रकरणी न्याय मागण्यासाठी हिंगोली जिल्हाधिकारी असतील, तहसील कार्यालय वसमत असेल अशा अनेक शासकीय विभागाकडे न्यायासाठी मागणी करतायत, तरी अद्याप न्याय मिळाला नाही. स्थानिक जातीयवादी लोकांच्या सांगण्यावरून न्याय मागणाऱ्यांचा आवाज दाबला जात असल्यामुळे गावातील बौद्ध बांधवांनी थेट राज्यपाल यांचं दालन गाठलं आहे. गावातील बौद्ध बांधव व रिपब्लिकन नेते दिनेशजी हनुमंते यांच्या शिष्टमंडळांनी राज्यपालाकडे न्याय मागण्यासाठी धाव घेतली होती. त्यामध्ये मंत्रालयीन सर्व विभाग, मुख्यमंत्री, सामाजिक न्यायमंत्री, हिंगोलीचे पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांच्याकडे न्याय मागण्यासाठी निवेदनाद्वारे मागणी केली आहे. मुंबई इथं सरकारच्या विविध विभागाकडे बेरुळा येथील बौद्ध बांधवांनी निळा झेंडा प्रकरणी न्याय मागण्यासाठी निवेदन सादर केलंय. पंचवीस ऑगस्ट रोजी मुंबई इथं मंत्रालयांमध्ये माननीय मुख्यमंत्री यांचे सचिव, ग्रामविकास मंत्री यांचे सचिव आणि हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री यांचे सचिव यांची भेट घेऊन आपल्यावर झालेल्या अन्यायासंदर्भात माहिती देऊन सदर प्रकरणी न्याय मिळावा अशी विनंती केली. सोबतच पुणे येथे सर्वांनी समाज कल्याण आयुक्त यांची भेट घेऊन निळा झेंडा काढताना काढून झालेली धक्काबुक्की व मारहाण या संदर्भात माहिती देऊन संबंधितांवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. माननीय राज्यपाल यांचे सचिव यांची भेट घेऊन त्यांना सदर प्रकरणाचं निवेदन दिले. यावेळी राज्यपाल कार्यालयीन सचिव यांनी आदेशित करण्याचं आश्वासन दिले. सोबतच महाराष्ट्र राज्याचे माननीय पोलीस महासंचालक यांच्या कार्यालयात देखील यावेळी निवेदन सादर करण्यात आलं आहे. काय आहे बेरुळा येथील बौद्ध समाजाची मागणी? बेरुळा या गावात जिल्हा परिषदेच्या मालकीच्या रस्त्यावरील चौकात निळा झेंडा गेल्या चार वर्षापासून आहे. सहा आठ दोन हजार पंचवीस रोजी औंढा नागनाथचे तहसीलदार यांनी जिल्हा परिषदेच्या अभियंत्यास पुढे करून आणि पोलीस बळाचा दिशाभूल करून दुरुपयोग करून सदर निळा झेंडा धार्मिक भावनांची कदर न करता काढून टाकलाय. बेरुळा येथील बौद्ध समाजाची मागणी आहे की ज्या पोलीस व महसूल प्रशासनाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी निळा झेंडा बळाचा वापर करून काढला, महिलांना धक्काबुक्की केली आणि त्या दोषींवर कारवाई करण्यात यावी. हा निळा झेंडा जसा काढला तसा सन्मानपूर्वक पुन्हा लावण्यात यावा. निळा झेंडा लावणार नसतील तर जिल्ह्यातील सर्व झेंडे काढावेत, ही अतिशय न्यायपूर्ण मागणी आहे. परंतु प्रशासन त्यास वेगळा रंग देऊन तणाव निर्माण करत असल्यानं बेरुळा येथील बौद्ध समाजाच्या माणसांनी थेट महाराष्ट्राची राजधानी गाठली. बेरुळा येथील बौद्ध समाजाचे टाहो सरकारला ऐकू येतो का आणि सरकार या प्रकरणी काय कार्यवाही करेल हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. D S P news live Vasmat प्रतिनिधी राहुल मगरे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.